धक्कादायक, चोपडा तालुक्यात 18 वर्षीय तरुणीवर सामूहिक बलात्कार. जीवे मारण्याची धमकी देऊन पीडितेवर बलात्कार करून निर्जन स्थळी सोडले. सहानुभूती दाखवून आणखी 3 अनोळखी नराधमांनी बलात्कार केल्याची घटना चोपडा तालुक्यात घडली असून या प्रकरणी चौघांना अटक करण्यात आली आहे. चोपडा तालुक्यातील एका गावात पीडित तरुणी एकटी असताना संशयित गफूर गब्बू तडवी याने दिनांक 3 जानेवारी रोजी मध्यरात्री 2 वाजेच्या सुमारास पीडितेच्या घरात शिरला. त्याने पीडितेला ठार मारण्याची धमकी देत तिच्यावर अत्याचार केले. पुन्हा दुसऱ्या दिवशी तिला यावल तालुक्यातील किनगाव येथे बोलावून घेतले. त्या ठिकाणी सरकारी दवाखान्याचे बांधकाम होत निर्जनस्थळी घेऊन जात तेथे पुन्हा अत्याचार केले आणि तरुणीला एकटे सोडून तो तिथून पसार झाला. दिनांक 4 रोजी रात्रीच्या सुमारास तरुणी एकटीच असल्याचे दिसताच दारूच्या नशेत असलेल्या 3 अनोळखी इसमांनी तरुणीला सहानुभूती दाखवत तिच्यावर सामूहिक अत्याचार केला. घाबरलेल्या अवस्थेत असलेल्या तरुणीने तिच्यावर झालेल्या अत्याचाराची आपबीती आपल्या कुटुंबियांना सांगितली. त्यांनी अडावद पोलिसात धाव घेत तक्रार दिली. त्यानुसार गफूर तडवी याच्यासह अन्य तिघांविरुद्ध अत्याचाराचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान पोलिसांनी तात्काळ तडवीसह तिघांना अटक केली आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश बुवा हे करीत आहेत. दरम्यान महाविद्यालयीन तरुणीवर चौघांनी केलेल्या अत्याचारामुळे संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर खासदार रक्षा खडसे यांनी पीडितेच्या कुटुंबियांची भेट घेतली. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या indiastar1news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, India star 1 news, Chopda, Jalgaon.